Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाट्रान्सको म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. येथे 2024 चा हा जाहिरात क्रमांक दिलेला आहे. निवस्तर लिपिक म्हणजेच वित्त व लेखा यामध्ये वेतनगट 3 सरळ सेवेने ही पदे भरण्यासाठी जाहिरात देण्यात आलेली आहे. इथे एकूण पदे 260 आहेत. तर यामध्ये जी वेतन श्रेणी असणार आहे लिपिक म्हणजेच वित्त व लेखासाठी 34,555 तसेच 38,780पर्यंत आहे. आणि शैक्षणिक अर्हता ही वाणिज्य शाखेची पदवी बी.कॉम तसेच MSc IT उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच तुमचं एज हे 18 वर्ष ते कमाल वय हे 38 वर्षे असावे. वयोमर्यादा ही माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षा मंडळ SSC प्रमाणपत्रावर नोंदविलेली दर्शविलेली जन्मतारीख ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच जे मागासवर्गीय असतील किंवा शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील त्यांच्यासाठी 5 वर्षांसाठी सूट देण्यात आलेली आहे. तसेच जर तुम्ही महापारेषण कंपनीचे कर्मचारी असाल तर तुम्हाला तिथे 57 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. दिव्यांग उमेदवारांकरता वयोमर्यादा ही 45 वर्षापर्यंत असेल. तसेच माजी सैनिक असाल तर 3 वर्ष तुम्हाला इथे सूट देण्यात आलेली आहे. तर आरक्षण हे घ्यायचं असेल तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असावा आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडं असलं पाहिजे. नियुक्तीनंतर 6 महिन्याच्या आत कालावधीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र हे सादर तुम्हाला करावं लागणार आहे. तसेच जेव्हा तुमचे कागदपत्र पडताळणी होईल त्यावेळेस तुम्ही ज्या गटामध्ये मोडत असाल त्यातील प्रमाणपत्रे तुम्हाला इथे द्यावी लागणार आहेत. जसं जात प्रमाणपत्र, डोमासाईल किंवा जर तुम्ही महिला आरक्षण घेत असाल, माजी सैनिक असाल, दिव्यांग असाल तर त्या बाबतीतले तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. इथे PDFमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही PDF आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तिथून डाउनलोड करून घ्या आणि ही PDF व्यवस्थित वाचा. इथे ऑनलाईन पद्धतीने निवड करण्यात येणार आहे. म्हणजेच जी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि परीक्षासुद्धा तुमची इथे CBT type म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वित्त व लेखा म्हणजेच प्रोफेशनल नॉलेज असणं गरजेचं आहे. तर्कशक्ती, रिझनिंग, संख्यात्मक अभियोग्यता आणि मराठी भाषा, तसेच सामान्य ज्ञान म्हणजे जनरल ॲप्टिट्यूड. इथे 150 मार्कांची तुमची एक्झाम होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 120 मिनिटांचा कालावधी इथे देण्यात येणार आहे.
तसेच तुमचं कुटुंब हे लहान असलं पाहिजे आणि परीक्षा केंद्र इथे तुम्हाला देण्यात आलेले आहेत पहा. तर याच्यामध्ये अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली आणि सोलापूर इत्यादी तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही निवड यामधून करून घ्यायची आहे. तसेच परीक्षा शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी 600 रुपये आणि अनुसूचित जातीतील उमेदवारांसाठी 300 रुपये असणार आहे. तसेच दिव्यांग प्रवर्गाकरता सूट असणार आहे, त्यांना परीक्षा शुल्क द्यावे लागणार नाही. तसेच ऑनलाईन अर्जाची लिंक तयार करण्याचं काम सुरू आहे असं दिलेलं आहे. URL link तयार झाल्यानंतर ती तुम्हाला कंपनीच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर दिली जाणार आहे आणि एक्झाम ही ऑनलाईन होणार आहे. भरतीचा जी परीक्षेची तारीख आहे ती मे किंवा जून 2025मध्ये होणार आहे. इथे महाराष्ट्रामध्ये तुमचा जन्म झालेला असेल म्हणजेच तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला 10वी किंवा 12वीमध्ये मराठी विषयासह तुम्ही उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. Thank you.